एकच इच्छा आहे बरं का, या मुलाखतीच्या माध्यमातून सांगतो, सुंदर बॉस आपला, त्या बैला आपली पळायची इच्छा आहे बस, बाकी कुठनाची नाही.
हा. हा.
सुंदर मी करणार आहे त्यांना पण नंबर नाहीतरी घेऊन मी, कारण की बैलाचं सगळं नियोजन मीच बघतो. त्याच्यावर का पळायचे म्हणजे मला असं कळतंय, असं म्हणजे बऱ्यापैकी त्या बैलाचा भरपूर इतिहास मला माहिती आहे.
हा हा. हम्म.
कारण की पंढरशेठ फडकेकडे जोपर्यंत तेव्हापासून बैल होता तेव्हापासून त्याची पळण्याची बैलाची एक टॅक्टच वेगळी त्या बैलाची.
हम्म. वेगळी. हा.
म्हणजे मला आता सध्याला कुठला बैल पळताना आवडतो ना, तर मागडे त्यांचा सुंदर. ह्याच्या व्यतिरिक्त मला कुठला बैल रुबाबदार आहे बैलाचं, म्हणजे डौलच त्या बैलाचा वेगळा आहे.
रुबाबदारपणा आहे पाण्यात.
प्रत्येकाला असं वाटतं की गुलालातला बैल आता सध्याला आपल्याला पाहिजे. आज मला सकाळपासून म्हणजे कालपासून बैल राहिलाय, मला कमीत कमी 25 ते 30 फोन आले.
हम्म.
म्हणजे सगळ्या प्रत्येकाला वाटतं की आता आज बैल महाराष्ट्र केसरी एवढ्या मोठ्या चांगल्या मैदानात चांगल्या गाड्या मारून राहिला.
मंडळी, जय जवान जय किसान. कालचं किनीचं महाराष्ट्र केसरी मैदान पार पडलं आणि अनेक अशी महाराष्ट्र केसरी हिंद केसरी मैदान असतील, या मैदानामध्ये फायनलला राहायचा मान मिळवलाय. आपण आता सध्या फलटण तालुक्यातील तातवडे या गावामध्ये आहे आणि तुम्ही बैल बघू शकताय महिब्या. या महिब्याची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आलोय. आतापर्यंत अनेक मैदानाचा मानकरी तो झालेला आहे आणि आपण मालकांच्याकडून किंवा सर्व मित्र परिवार यांच्याकडून या बैलाविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो बघा, बैल कुठलाही पळायचा असला तर त्याच्या मागे कष्ट असतंय. आणि दादा नमस्ते, प्रथम नाव सांगा.
नमस्कार, निखिल शिंदे, तातोडा.
आणि पाठीमागे तर अनेक फायनल गाजवले, परंतु कालचं मोठं मैदान, अनेक मोठमोठी हिंद केसरी बैल मैदानात, आणि या मैदानात आपण महाराष्ट्र केसरीचा मान मिळवलाय.
हो.
काय आनंद आहे कालचा?
आनंद तर भरपूर आहे. खरं सांगायचं तर कालचा लय मोठा संघर्ष होता.
हा हा
म्हणजे शेवट पण रात्री 9 वाजेपर्यंत पायऱ्याला बैल नव्हता.
हा हा रात्री.
रात्री शेवटच्या क्षणाला पायरा झाला, पावत्या टाकून ठेवलेला.
हा हा हा
शेवटच्या क्षणाला पायरा झाला आणि काय असेल ते घडून दाखवलं. जे नाही म्हणलेलं त्यांना करून दाखवलं काल.
हा हा बर बर बर. शेवट रात्रीपर्यंत पायरा नव्हता.
रात्रीपर्यंत पायरा नव्हता.
हा.
बरेच जणांना फोन केले, सगळ्यांनी नाकारलं, पण करून दाखवलं काल.
हम्म. आणि काल आदत किंवा दुसरा खोंड ना तो.
दुसरा कोण होता डवळचा गोट म्हणून.
हा. आणि बघा मित्रांनो, डवळचा दुसरा खोंड घेऊन काल महाराष्ट्र केसरी मैदानाचा मान मिळवला. याच्या आधी बैलाचा काय इतिहास सांगचाल थोडासा? बैल कधी घेतलाय किंवा काय?
बैल आपण 6 महिन्याचा असताना घेतलेला, इथून गावातनच खरेदी केली ती.
हा. बर.
16,000 रुपयाला घेतलेला कोण.
हा हा
आपल्याकडे आल्यानंतर मग आपण त्याला फेरे टाकून शिकवलं.
हा.
असंच आपण घडवत घडवत तयार केला.
आतापर्यंत कुठली कुठली मोठी मैदानं गाजवलेत किंवा काय?
मोठी मैदान तशी बरेच झाली.
हा
सुरुवातीला दुसऱ्यातलं पहिलंच मोठं मैदान विंगाचं, तिथं आपण कडनं पळून सेमी काढला, कडनं पळून सेमी काढला, फायनलला 4 नंबर केला तिथे.
हा हा. हा.
तिथनं आज परत बरेच मैदानं गाजवली. मोठी सांगायचं झालं तर कोरेगावचं हिंद केसरी, त्यानंतर पेडगावला झालेलं 850 गाड्याचं मोठं मैदान, नंतर कालचं महाराष्ट्र केसरीचं सगळ्यांनी बघितलं.
हा. हा.
आज टोटल 18 फायनल झालेत आजपर्यंत.
हो. 18 फायनल झाले.
हो.
मोठ्या बैलात असा नाहीच पळाला.
मोठ्या बैलाच काय होतं, मोठे बैल मागाय गेले की तुम्हाला माहितीच काय विषय असतो, त्यामुळे जास्त मोठ्या बैलात आम्ही हात पण घातला नाही, खालचीच बैल घालून आम्ही गुलालात राहिलो.
आणि
बुधातला पहिला,
पहिल्यांदा कुठं?
बुधातला.
बुधात.
हा, तिन्ही फेऱ्याकडे पडून गुलाल केला.
तिन्ही फेऱ्या कडनं पळाला.
हो.
आणि किती नंबर झाला होता?
3 नंबर गेला.
3 नंबर घेतला.
3 नंबर केला होता. हा.
चतुर होता त्यावेळेस पहिल्याला.
हा. आणि काय काका, आता तुम्ही बैल ठेवलाय असा जबरदस्त बैल बघितला तर साधाच आहे, परंतु त्याच्यावरती तुम्ही जीव लावताय, बैल पळतोय, नाव केलं, काय आनंद असतोय?
साधाच आहे, लय जीव आहे, लय आनंद येतो.
हा. काल आता फायनलला राहिल्यावर होता का तुम्ही मैदानात?
होतो की, लय आनंद आहे काय.
काय आनंद होता? हा. बघा मित्रांनो, त्याचबरोबर आतापर्यंत कुठल्या कुठल्या बैलात पळालाय किंवा काय?
तर मोठी बैल सांगायचं झालं तर आपशिंगाचं चित्रा, गजा 4x4, हिंदकेसरी चतुर, असे बरेच नामांकित बैल झाले.
हा. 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 चतुर तरी पण असं म्हणा गेलं तर एक नंबरातले बैल काय जास्त
नाही, एक नंबरातली बैल घातली नाही, घातली नाही म्हणजे आपल्याला तिथपर्यंत आपण गेलो पण नाही, आणि गेलं तरी काय आपल्याला वायदेशावर कोण बोलत नाही. आणि आपली एवढी परिस्थिती नाही की आपण 50 आणि 60 हजार रुपये देऊन बैल घालावून पळावून.
मित्रांनो, फायनलला अनेक जण राहतात, हिंद केसरी अनेक जण होतात, पण ते टॉपच्या पायऱ्यात पळून होत असतात. परंतु असं वासराला घेऊन, आदत दुसऱ्या वासराला घेऊन फायनलला राहणं किंवा 2 नंबरच्या बैलांमध्ये राहून फायनलला राहणं ही फार मोठी गोष्ट असते. सर्वात महत्वाचं, अजून मुलाखत घेऊ त्याच्यापूर्वी बैल बघा तुम्ही, चारी बाजूनं बैल कसा ठेवलाय, पलीकडून फिरवून दाखवा. कुठला बी बैल पळतो म्हणजे त्या बैलाविषयी कष्ट घ्यावं लागतं, तेवढी तसदी घ्यायला लागते, त्यावेळेसच बैल पळतो, जीव लावावा लागतो. पाठीमागून दाखवा. आणि असं आपण बघतोय फलटण तालुक्यातील तातवडे गावचा महिब्या, कालचं नंबर झाला, काल आपला 4 नंबर झाला.
4 नंबर.
कालच्या महाराष्ट्र केसरी किनी मैदानामध्ये 4 नंबरचा मानकरी झालाय. जेव्हा बघा ह्या नंबर जो पडतो, ह्या नंबर पडतो त्यावेळी काय आनंद असतो?
आता ते शब्दात सांगू शकत नाही एवढा म्हणजे आनंद होतो.
हा,
त्या नंबरसाठी तर सगळं करायचंय.
नंबरसाठी सगळं करायचं.
हा, नुसतं बैलाच्या अंगावर नंबर जरी बघितलं तर मनाला समाधान होतं.
पायरा कुणी नाही दिला पण बैलानं काल दाखवलं ना करून.
बैलानं काल करून दाखवलं सगळ्यांना, जे जे नाही म्हणलेले त्यांना सगळ्यांना करून दाखवलं की काय करू शकतो मी.
त्यांना वाटलं असेल की आता आपण चुकलो.
हा,
<laughs> बघा, कुठलाही बैल मालकासाठी पळत असतो, मालक जीवाचं रान करून त्याला सांभाळत असतो, स्वतःच्या पोटाला नीट खाणार नाही पण बैलांना घालत असतो, त्यामुळे असं तब्येत असती, असं शरीर कमावलेलं असतंय. मित्रांनो बघा, जरी मालक असले तरी बैलावरती नियोजन करणं, सर्व गोष्टी जुळवून आणणं, पायरा नसताना सुद्धा महाराष्ट्र केसरी मैदानात पळणं. दादा, काल काय आनंद होता कालचा?
कालचा आनंद सांगायचं झालं तर रात्री म्हणजे 6 वाजल्यापासून पायऱ्याला फोन करायला चालू केले.
हा हा
6च्या नंतर म्हणजे भरपूर फोन केले, सगळ्या चांगल्या चांगल्या बैलांना फोन लावले, पण कोणी आपल्याला काय रिस्पॉन्स दिला नाही.
हा हा
शेवटच्या क्षणाला 8:45च्या आसपास फोन केला ढवळच्या घोटला आणि त्यांना आपल्या शब्दाला मान देऊन ते म्हणले पावते टाकल्यात.
हा.
मी म्हणलं त्यांना आपल्याला उद्या पळायला जायचं. म्हणजे ठीक आहे पळूया, नाही काय अडचण.
हम्म हम्म.
त्याच्यावरून आमचं कोणाला म्हणजे कुठल्याच पोराला ह्यातला कोणालाच पायरा माहित नव्हता.
त्यांना बी त्यांची बी मी एक बाईट घेतली, त्यांना बी असं सांगितलं की आम्ही आपलं फेरा काढायच्या आशेनच गेलो की गाडी राहील म्हणून असं वाटलं नव्हतं.
हा, अशी गेलो. हो, राहील म्हणून कोणालाच वाटलं नव्हतं ह्याच्यात की आपण ह्या वासराव आपण महाराष्ट्र केसरी हो असं कोणालाच वाटलं नाही.
हा हा बरोबर.
आणि ती काल बैलानं तर तुम्ही बघितलं, सगळ्यांना बघितलं आणि त्यानं त्यानं त्याच्या स्वतःच्या हिमतीवर त्याच्या बळावर सिद्ध करून दाखवलं.
आता काय दाताला वगैरे काय झालेला आहे?
दाताला आता बैल झालेला आहे.
हा.
सायदा ते बैल आहे आता सध्याला.
आणि आतापर्यंत अनेक फायनल सांगितलं, 18 फायनल घेतलेली ती.
आतापर्यंत बैलाचं रेकॉर्ड जर बघायचं झालं तर बैल एक नंबरातला बैल म्हणजे असं माझ्या हिशोबाने आतापर्यंत एकच बैल पळाला एक नंबरातला घेऊन, कनेरखेडचा मानक्या.
मानके हा.
त्याच्या व्यतिरिक्त बैलाला समजी 3 नंबर 2 नंबर ह्याच्या व्यतिरिक्त कुठला बैल नाही बैलाला.
हम्म.
बैल स्वतःच्या म्हणजे शेजारच्यानं गळा दिला का नाही बस, बाकी घेणं देणं काय, तो किती पळतोय रांगतोय काय सुद्धा त्याचं घेणं देणं नाही. त्यानं एकट्यानं मोहरन निकाला. काल सुनील मोरेंना एक शब्द वापरला त्याच्यासाठी, घाटमाता केसरी महिब्या म्हणून.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे त्या माणसाचं बी कौतुक करायचं असं कमीच आहे, कारण की ज्या टायमिंगला आमचा बैल गुलालात राहतो, फायनलला सेमी पास करतो, त्या टायमिंगला सुनील मोरेंना काहीतरी त्याला नवीन उपमा दिलेली आहे.
हम्म.
म्हणजे आम्ही बनपुरीत बी एकदा 2 नंबर केला होता, त्या टायमिंगला आमची गाडी सगळ्यात म्हणजे खालीच पळत होती.
हम्म. हम्म.
खालनं गाडी 400 फूट आम्हाला खालीच आम्ही पळत होतो. मोर्चा 200 फुटात बैलानं जी काय त्याची कला असेल ती मोर्चा 200 फुटात त्यानं ती करून दाखवली.
दाखव.
आणि आतापर्यंत म्हणजे निकालाला तो कमीत कमी घेणारच निकाल त्याच्या हिमती मोर्चा 200 फुटात घेतोच.
आता बघा, एवढा बैल पळत होता तरी पण पायऱ्याला अडचण येत होती.
नाही नाही, पायऱ्याला अडचण काय होतं माहितीये का, प्रत्येकाचा बैल पळत असतो आणि प्रत्येकाला असं वाटतं की गुलालातला बैल आता सध्याला आपल्याला पाहिजे. आज मला सकाळपासून म्हणजे कालपासून बैल राहिलाय, मला कमीत कमी 25 ते 30 फोन आले.
हम्म.
म्हणजे सगळ्या प्रत्येकाला वाटतं की आता आज बैल महाराष्ट्र केसरी एवढ्या मोठ्या चांगल्या मैदानात चांगल्या गाड्या मारून राहिला आणि आपल्याला तो बैल भेटावा. पण प्रत्येकाची इच्छा असते की आपल्याला थोडस आज आम्ही राहिलो तर आम्हाला थोडं वरच्या पायऱ्यात पळायची संधी भेटली पाहिजे किंवा काय झालं पाहिजे, कारण की त्यानं तरी कवर गाड्या ओढूनच लावायच्या.
बरोबर. हम्म.
कारण की आतापर्यंत आदतपासून त्याचा इतिहास बघितला तर तो आतापर्यंत गाड्या ओढतच आला नाही. म्हणजे गाडी बांधून नाही, पण गाडी स्वतःच्या जीवावर ओढतच आणलेली आहे त्यानं.
बांधूनच गाडी पळाली.
कवा म्हणजे त्याला त्याच्या एकच आतापर्यंतचा बैल की कनेरखेडचा मानक्या त्याला आतापर्यंत पुरला. आणि तिथं आम्ही चांगल्या चांगल्या सेमीला गाड्या मारून तिथं आम्ही 4 नंबर केला त्याचा.
बघा, हा इतिहास असतो बैलाच्या मागचा. मोठा कुठला बैल मिळाला नाही, परंतु 2 नंबर 3 नंबर मधला बैल घालून आज महाराष्ट्र केसरीचा गुलाल त्यांच्या कपाळी लागलेला आहे. खरोखर एक वेगळी मुलाखत आपल्याला ऐकायला मिळाली. आता काय इच्छा आहे एखाद्या कुठल्या बैला बरोबर पळायची?
माझी एकच इच्छा आहे बरं का, या मुलाखतीच्या माध्यमातून सांगतो, सुंदर बॉस आपला, त्या बैला आपली पळायची इच्छा आहे बस, बाकी कुठनाची नाही.
हा. हा.
सुंदर मी करणार आहे तात्यांना पण नंबर नाही तरी घेऊन मी, कारण की बैलाचं सगळं नियोजन मीच बघतो, त्याच्यामुळे मी तात्यांना करणार आहे.
बर बर बर
पण गुंड्याला बी हा सुंदर फक्त हो केला होता फोन.
सुंदर बर पळायची इच्छा आहे. गुंडा पवारला केलाय का फोन?
आमचा पायरा ज्या टायमिंगला नव्हता त्या टायमिंगला मी त्याला फोन केला होता, गुंडा भाऊ आपल्याला बैल पाहिजे.
हा. हा. मातीचं रान बघायला लागले एखादं.
हा नाही करूच ते 100%. मातेला बी सध्याला बैल बी चांगला पळते, बैलाची बी कोणती अडचण नाही, फक्त आपला बैल दोन्ही खांद्या आतमधनं पळतोय.
होय. बघा मित्रांनो, इच्छा व्यक्त केली. आता सुंदर आहे, जेमतेम आता पळतोय आणि त्याच्याबरोबर या बैलानं पळायची इच्छा केलेली.
त्याच्यावर का पळायचे म्हणजे मला असं कळतंय, असं म्हणजे बऱ्यापैकी त्या बैलाचा भरपूर इतिहास मला माहिती आहे, कारण की पंढरीशेठ फडकेकडे जोपर्यंत तेव्हापासून बैल होता तेव्हापासून त्याची पळण्याची बैलाची एक टॅक्टच वेगळी त्या बैलाची.
हा हा. हम्म. हम्म. वेगळी. हा हा.
म्हणजे मला आता सध्याला कुठला बैल पळताना आवडतो ना तर मागडे तर त्यांचा सुंदर, ह्याच्या व्यतिरिक्त मला कुठला बैल रुबाबदार पण आहे बैलाचं, म्हणजे डौलच त्या बैलाचा वेगळा आहे पळताना, ते आपल्याला भरपूर त्या बैलात आवडतं.
हम्म. रुबाबदारपणा आहे पळण्यात. हा. नक्कीच बघा, तात्या जरी बघत असतील व्हिडिओच्या माध्यमातून आपण फार दानशूर किंवा दानी व्यक्तिमत्व हे आपण बघितलेलं आहे आणि अशा पद्धतीने या बैलाला जर तुमच्या माध्यमातून सुंदरचा एकदा पायरा मिळाला तर आनंदी होतील. शेतकरी कुटुंबातलाच बैल आहे आणि आनंदी होतील एवढंच सांगायचंय. धन्यवाद.
धन्यवाद.